नमस्कार. हे बघा, कमी बजेटमध्ये जर तुम्हाला बी एम एस करायचं असेल तर आपल्या जिजाऊ अकॅडमीकडनं येणाऱ्या नऊ तारखेला जवळपास समजा तीन मुली आहे आणि दोन दोन मुलं आहेत, सोबत पॅरेंट्स आहे, तर हे जवळपास पाच जण नऊ तारखेला म्हणजे नऊ अकरा नऊ नोव्हेंबरला जाणार आहेत. यांचे पॅरेंट्स सुद्धा सोबत आहेत. जर तुमची तयारी असेल तर थोडं लवकर कळवा, कारण नऊ तारखेचं तिकीट बुकिंग वगैरे सगळं व्हायला पाहिजे. तमिळनाडू बी एम एस, कमी खर्चामध्ये होणारं बी एम एस दरवर्षी. बघा, आता याला खर्च किती लागतो तर ते सुरुवातीला बघू. हे तर शेड्यूल दिलेलं आहे, यानुसार सगळ्या प्रक्रिया होणारच आहे. तर त्या प्रक्रिया तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ज्यावेळेस जॉईन होता तर त्यावेळेस सगळ्या प्रक्रिया आमचे चेन्नईचे जे काउन्सिलर आहे तर ते करून घेतात. आता बघा, जर आपण एक विचार केला की आपल्याला नेमकं कशा पद्धतीने हे सगळं करावं लागणार आहे, म्हणजे आपल्याला किती बजेट पाहिजे, कशा पद्धतीने जावं लागणार आहे, तर ते लक्षात घ्या. तुमचं एका वर्षाचं जे फी स्ट्रक्चर आहे, कॉलेज, हॉस्टेल, मेस, तर हे दरवर्षी तुम्हाला दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये भरायचं काम पडतं आणि ही रक्कम तुम्हाला पाच वर्षे द्यावी लागते. फाईव्ह इयर्स फी स्ट्रक्चर असतंय आणि दरवर्षी दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये पर इयर हॉस्टेल, मेस, कॉलेजचा खर्च. आता या व्यतिरिक्त अजून काय लागू शकतं, तर तुम्हाला दरवर्षी वीस ते पंचवीस हजार रुपये तुमचा वैयक्तिक खर्च आपण या ठिकाणी पकडू शकतो. तो तेवढा लागेलच असं नाही. एखादा विद्यार्थी जास्त खर्चिक असेल त्याला थोडा वर जाईल, पण कमी खर्चावाला असेल तर थोडा कमी येईल. पण दोन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये तुमचं कॉलेज, हॉस्टेल, मेस हे निघणार आहे. अजून आता तुम्हाला फर्स्ट इयरमध्ये कशाची तयारी ठेवायची, तर जेव्हा तुम्ही तमिळनाडूला जाणार आहात तर त्यावेळेस तुमचं येणं जाणं खर्च वाढणार आहे. त्यानंतर तुमची जी काउन्सिलिंग फीज ही जी पे करायची, ऍडमिशन जर तुम्हाला घ्यायची असेल, जर समजा तुमचं फायनल असेल तर ती काउन्सिलिंग फीज घेतली जाते. जर समजा तुम्हाला ऍडमिशन घ्यायची नसेल, कॉलेज कॅन्सल करायचं असेल, आवडलं नाही समजा कॉलेज कॅन्सल करायचंय, आता अशा कंडिशनमध्ये ती काउन्सिलिंग फीज जी आहे तमिळनाडूची तर ती तुम्हाला रिफंड करून दिली जाते. ठीक आहे. आता यामध्ये तुमची जर तयारी असेल तर काय करा, एक नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस, या नंबरला तुम्ही तमिळनाडू बी एम एस असा व्हाट्सअप मेसेज करा. तुम्हाला डिटेल्स शेअर केले जातील. तुम्हाला एक नंबर दिला जाईल की जो तमिळनाडूच्या काउन्सिलरचा असेल, त्यांच्यासोबत चर्चा करा. नंतर आपला जो ग्रुप असतो की आता या पाच जणांचा एक ग्रुप तयार केलेला आहे. आफ्टर काउन्सिलिंग फीज तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड केलं जातं. पूर्ण काउन्सिलिंग फीज एकदम घेतली जात नाही सुरुवातीलाच. सुरुवातीला फक्त ग्रुप जॉईनिंगची फीज घेतली जाते. नंतर जर सगळ्या गोष्टी तुम्हाला पटल्या तर पुढची फीज घेतली जाते. आणि पुढची जी तमिळनाडूची फीज आहे तर ती रिफंडेबल केव्हा असते, जर समजा तुम्हाला कॉलेज कॅन्सल करायचं असेल, आवडलं नाही समजा आणि तुम्हाला तिकडे जायचंच नाही, तर अशा कंडिशनमध्ये ती रिफंड होईल. पण समजा कॉलेज आवडलं घ्यायचं तर ती फी नॉन रिफंडेबल. ठीक आहे, आज आपण थांबूया. बाय.